आज आपल्या किचनमध्ये बनत आहे मकर संक्रांती स्पेशल खुसखुशीत तिळगुळाची पोळी. आमच्याकडे संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाचीच पोळी बनवतात. तर अशी ही पोळी बनवायला अगदी सोपी असून खायलासुद्धा खूप छान लागते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तुमचा एक कमेंट मला खूप प्रेरणा देऊन जातो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अशी ही मस्त खुसखुशीत तिळाची पोळी तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे अर्धा कप भरून पांढरे तीळ. हे पांढरे तीळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि निवडून घेतलेले आहे. त्यानंतर जेवढे आपण तीळ घेतले ना त्याच्या वन फोर्थ कप आपण घेतलेले आहेत शेंगदाणे आणि तेवढाच कप भरून आपण घेतलेला आहे इथे खोबऱ्याचा किस. हा खोबऱ्याचा किस मी घरीच तयार करून घेतलेला आहे, तो मी तुम्हाला पुढे दाखवतेच. चला तर मग सर्वात अगोदर आपण हे जे तीळ आहेत ना हे तीळ भाजून घेऊ. तर असे हे तीळ भाजण्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवून गॅस सुरू करून घेतला आणि आता त्यामध्ये आपण हे तीळ घालून घेऊ आणि तीळ मंद आचेवरती भाजून घ्यायचे. खूप जास्त मोठा गॅस करून तीळ आपल्याला भाजायचे नाही आहेत आणि तीळ भाजताना अगदी कमीच भाजायचे, खूप जास्त भाजायचे नाही, नाहीतर तिळाला कडवटपणा येतो. तर आता आपण इथे तीळ भाजून घेऊ. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि बघा आपले तीळ मस्त कढईमध्ये तडतडायला लागलेले आहेत. आता एक मिनटं आणखी मी हे तीळ मंद गॅसवरती भाजून घेते आणि इथे आता गॅस बंद करून घेते. असे हे भाजलेले तीळ आता आपण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा तिळाचा कलर हलकासा चेंजसुद्धा झालेला आहे आणि छान सुगंध इथे तिळाचा सुटलेला आहे. तीळ भाजून झाले, शेंगदाणे भाजून घेऊ आणि शेंगदाण्यांना हलकेसे डॉट पडेपर्यंत मंद आचेवरतीच आपल्याला शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. हे बघा अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच शेंगदाण्यांना छान डॉट्स पडलेले आहेत आणि त्याचे जे वरचे टरफलं आहेत ते टरफलं आता इथे तडकायला लागलेले आहेत. म्हणजे आपले शेंगदाणे छान भाजल्या गेलेले आहेत. आता हे शेंगदाणेसुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. शेंगदाणे भाजून झाले, आता आपण खोबऱ्याचा किस भाजून घेऊ. तर त्यासाठी इथे जेवढे आपण तीळ घेतलेले होते तेवढाच इथे आपण खोबऱ्याचा किस घेतला आणि खोबऱ्याचा किस मी घरी खोबरं खोबरं किसून तयार केलेलं आहे. विकतच्या किसापेक्षा मात्र हा खोबऱ्याचा आपल्या घरी बनवलेलाच किस जास्त चांगला असतो आणि मी तोच जास्त प्रिफर करते. तर हा किससुद्धा आपण मंद आचेवरती मस्त गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेऊ. आणि बघा अगदी काही मिनिटांमध्येच आपला हा खोबऱ्याचा किससुद्धा मस्त गोल्डन रंगावरती भाजला गेलेला आहे. असा हा खोबऱ्याचा किससुद्धा आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ.
शेंगदाणे भाजून झाले. आता इथे एक पाव चमचा भरून आपण चण्याचं पीठ म्हणजे ज्याला आपण बेसन म्हणतो ते खमंग मस्त कच्चेपणा दूर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामुळं असं चण्याचं पीठ आपण या सारणात घातल्यामुळे आपल्या ह्या सारणाला छान एकसंधपणा येतो आणि म्हणजे ही पोळी खायला अगदी खमंग लागते. तर आता मंद आचेवरती मी हे बेसन हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेते. दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि आपण घेतलेलं बेसन मस्त गुलाबी रंगावरती भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे बेसन एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे पदार्थ थंड होईपर्यंत आपण यासाठी लागणारी कणिक मळून घेऊ. तर वरील पाती तयार करण्यासाठी इथे असं आपण दोन कप भरून गव्हाचं पीठ घेतलं, जे साधारण आपण नेहमी पोळी करण्यासाठी जी कणिक वापरतो तीच आपण इथे घेतलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये घालून घेऊ आपण एक पाव चमचा भरून बेसन पीठ आणि चमच्यांची म्हणाल तर पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे भरून बेसन पीठ घालून घेतलं. चवीपुरतं मीठ घालून हे सगळं आता आपण हाताच्या साहाय्याने पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालेला आता यामध्ये असं तीन चमचे भरून तूप घालून घ्यायचं, दोन आणि हा तिसरा चमचा. आणि हे तूपसुद्धा यामध्ये हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि इथे घातलेलं तूप आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून सगळ्या पिठाला एकसारखं लागेल. आता इथे पीठ व्यवस्थित चोळून झालेलं आहे. अशा प्रकारे तूप आपण या गव्हाच्या पिठामध्ये घातल्यामुळे पोळ्या छान खुसखुशीत होत आहेत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण याचा ज्याप्रमाणे चपाती बनवण्यासाठी गोळा करतो अगदी तसाच आपल्याला इथे गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि हे बघा, इथे आपला हा गोळा आता भिजवून तयार झालेला आहे. हा गोळा आपल्याला दहा मिनिटं मुरून घ्यायचा आहे. तर आता आपण आपल्या तिळाकडे वळूया. आणि हे बघा, इथे आपण घेतलेले तीळ आणि शेंगदाणे पूर्णपणे गार झालेले आहेत आणि हे बेसनसुद्धा पूर्णपणे इथे गार झालेलं आहे. तर आता आपण आपल्याला याची बारीक पूड करून घ्यायची आहे. तर आपण घेतलं इथे एक मिक्सरचं पॉट आणि त्या मिक्सरच्या पॉटमध्ये आपण हे सगळं घालून घेतलं, तीळ, शेंगदाणे आणि खोबऱ्याचा किस. आणि याला आपण झाकण लावून याची जाडसर पूड पहिल्यांदा तयार करून घेऊ. आणि हे बघा, इथे आपली ही जाडसर पूड तयार करून झालेली आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊ भाजून घेतलेलं जे बेसन होतं ते घा घालून घेतलं. यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे गूळ. आणि गूळ मी इथे ज्या कपानी आपण तीळ मोजून घेतले त्या कपानी दोन कप भरून गूळ घालून घेते. या रेसिपीसाठी गुळाचं प्रमाण थोडं जास्तच पाहिजे, म्हणजे खायलासुद्धा छान लागते. आता पल्स मोडवरती आपल्याला फिरवून घ्यायचं आहे.
खूप जास्त फिरवायचं नाही, जर आपण जास्त फिरवलं तर तीळ आणि शेंगदाण्यांमध्ये तेल असतं तर ते, ते आपलं तेल सोडतं, म्हणून आपल्याला अगदी पल्स मोडवरती हळूहळू फिरवून याची रवाळ पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि हे बघा इथे मस्त असं हे रवाळ पीठ तयार झालेलं आहे. म्हणजे आपण घातलेलं अशा पद्धतीचं आपलं इथे हे सारण तयार व्हायला पाहिजे. म्हणजे आपण घातलेलं गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. बघा छान गूळ याच्यामध्ये दिसतो आहे. अशा सारणाची पोळी खायला खूप छान लागते. तर असं हे सारण आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यासाठी आपण इथे घेतलं हे बाउल आणि त्यामध्ये हे पूर्ण सारण आपण काढून घेऊ. आता आपलं सारण तयार झालेलं आहे, कणिक भिजून झालेली आहे. तर आता आपण पोळी करायला घेऊया. आता थोडंसं पाणी घेऊन हाताला ही कणिक आपण अशी मळून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी कणिक मळतो ना, अगदी तशीच आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची आहे. थोडासा जोर लावून मळायची म्हणजे कणिक छान मऊ होते आणि पोळ्या मस्त बनतात. बघा कणिक मळून झालेली आहे. पोळी बनविण्यासाठी हाताला थोडं कोरडं पीठ पीठ घेतलं आणि आपण चपाती करण्यासाठी जेवढा गोळा काढतो ना तेवढाच गोळा आपण या गोळ्यामधून काढून घ्यायचा आणि हातावरती याला गोल शेप देऊन द्यायचा. गोळा तयार झाला. असा हा गोळा आता आपल्याला पहिल्यांदा कोरड्या कणकेमध्ये बुडवून घ्यायचा आहे. आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. तर त्यासाठी पोळपाट आणि लाटणं घेतलं आणि लाटण्याने आपण हा गोळा लाटून घेऊ. खूप जास्त नाही लाटायचा, जेवढी आपण पुरी लाटतो ना तेवढाच आपल्याला हा गोळा इथे लाटून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण जेवढा गोळा घेतला होता तेवढंच सारण घालून घ्यायचं आणि हे सारण ज्याप्रमाणे आपण पोळीमध्ये पुरण भरतो ना अगदी तसंच हळूहळू बंद करत आणायचं आणि हे पूर्ण व्यवस्थित बंद करून घ्यायचं. आणि बघा आपला हा गोळा आता इथे छान तयार झालेला आहे. याला परत एकदा असं गोल शेप देऊन देऊ आणि त्यानंतर याला आपण कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घेऊ आणि याची आपण छान पातळ पोळी लाटून घेऊ. आणि बघा छान पातळ पोळी इथे आपण लाटून घेतली, म्हणजे खूप जास्त पातळही नाही आहे. तर ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो ना अगदी तशी आपली पोळी इथे ला इथे लाटून झालेली आहे. चला तर मग पहिल्यांदा आपण ही पोळी कशी शेकायची ते बघूया. आणि इथे तुम्ही बघू शकता बघा सारण सगळीकडे छान पसरलेलं आहे. तसंच ही दुसरी साईड बघा, सारण पूर्ण साईडनी पूर्ण पोळीभर पसरलेलं आहे. तर आता अशाच पद्धतीने आपण दुसरी पोळी कशी लाटायची ते बघूया.
तर एका प्लेटवरती ही पोळी मी काढून ठेवते. आणि आता दुसऱ्या पोळीसाठी कणकेमधून एक छोटासा गोळा काढून घेतला आणि हा गोळा हातावरती गोल करून आता कोरड्या कणकेमध्ये बुडवून घेतला. त्यानंतर आपल्याला जेवढी आपली पुरी असते ना तेवढी पुरी या गोळ्याची आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर यामध्ये आपण हे तीळ आणि गुळाचं सारण भरून घेतलं. जेवढा गोळा घेतला ना तेवढाच आपण इथे सारण भरून घेतलं आणि व्यवस्थित आपण हे पॅक करून घेऊ. बघा छान पॅक करून झालेला आहे. आता हातावरती असा गोल शेप देऊन देऊ आणि परत एकदा हा गोळा आता आपण पिठामध्ये बुडवून याची एक पोळी लाटून घेऊ. आणि हे बघा इथे आपली दुसरी पोळीसुद्धा लाटून झालेली आहे. चला तर मग आता ही पोळी आपण शेकून घेऊया. तिळाची पोळी तयार करण्यासाठी गॅसवरती तवा ठेवून घेतला आणि त्या तव्यावरती आता आपण पोळी घालून घेऊ. आणि तवा मी आधीच सुरू करून घेतलेला होता, म्हणजे पोळी भाजण्यापूर्वी आपण मीडियम तापलेला तवा वापरलेला आहे. एक मिनिट झालेला आहे. आता आपण पोळी परतवून घेऊ. एक चमचा भरून साईडनी तूप सोडून घेऊ. एक मिनिट झाला, परतवून घेऊ. वरून परत अर्धा चमचा तूप सोडून घेऊ. बघा मस्त दोन्ही साईडनी आपली ही पोळी शेकल्या गेलेली आहे. आता अशी ही तयार दुसरी पोळीसुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपल्याला पाहिजे तेवढ्या पोळ्या आता इथे आपण तयार करून घेऊ. आपल्या सहा ते सात पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि मस्त अशा ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओ.